ऑफिसमध्ये स्मार्ट दिसायचंय पण पारंपरिकतेशी तडजोड नको. होम मेकर असाल तर स्टाईलशी कोणतीही तडजोड नको. या दोन्ही सिच्युएशनचा मध्य काढणारे हे मंगळसूत्राचे डिझाईन खास तुमच्यासाठी. नमस्कार, मी प्रियंका, क्लासिक वुमन्स या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण किती जरी मॉडर्न झालो तर एक छोटंसं mangalsutra घालायला प्रत्येक विवाहित स्त्रीला नक्कीच आवडतं. पण हो, आपल्या कपड्यांनुसार आपण त्याच्यामध्ये चेंज नक्कीच करू शकतो. यातील प्रत्येक mangalsutra हे तुमच्या इंडियन आउटफिट बरोबर तर नक्कीच मॅच होईल, त्याचबरोबर इंडो वेस्टर्न, वेस्टर्न आउटफिट बरोबरही खूप सुंदर दिसेल. अगदी लाईट वेट, एकदम सिम्पल, सोबर, त्याचबरोबर तुम्हाला इझिली कुठेही कॅरी करता येणाऱ्या मंगळसूत्राचे designs आहेत. हे mangalsutra जर तुम्ही gold बनवायला गेला तर एका तोळ्याच्या आतमध्ये तुम्हाला नक्कीच हे mangalsutra तयार करून मिळतील. पण जर तुम्हाला gold नको असेल, तुम्हाला ॲज it is असेच डिझाईन परचेस करायचे असतील, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला याच्यातील काही ब्रँडची नावं लास्टला मेन्शन करेल, तर तुम्ही तिकडे जाऊन चेकआउट करू शकता. हा कोणत्याही प्रकारे स्पॉन्सरड व्हिडिओ नाहीये. शॉपिंगमध्ये जर तुम्ही हे mangalsutra घ्यायला गेला तर अगदी तुम्हाला शंभर दोनशे रुपयाला हे मिळून जातील. पण जर तुम्ही चांगल्या ब्रँडमध्ये हे इन्व्हेस्ट करणार असाल तर याची किंमत मंगळसूत्रानुसार वेगवेगळी येते, पण स्टार्टिंग त्याची दीड हजार दोन हजारापासून आहे. हे mangalsutra अगदी सर्वच एज ग्रुपच्या महिलांसाठी खूप सुंदर ऑप्शन्स आहेत. त्याच ऑनलाईन ब्रँड कडून आपल्याला मंगळसूत्राबरोबर त्याचे मॅचिंगचे इयरिंग्सही मिळतात किंवा मग ब्रेसलेटही मिळतं, तर तुम्ही तेही कॅरी करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, थोडासा इन्फॉर्मेटिव्ह वाटला, जर मंगळसूत्राची designs तुम्हाला आवडले असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटही करायला विसरू नका प्लीज. आणि हा व्हिडिओला तुम्ही हाईप हे नवीन एक ऑप्शन आलेलं आहे तेही करू शकता. Thanks for watching.